लग्न करण्यासाठी बळजबरी करून लग्न केलं नाही तर बलात्काराचा गुन्हा दाखल करण्याची भीती घातली. याला घाबरून तरुणाने राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना लोणी काळभोर परिसरात घडली होती. ही घटना 21 मे 2023 रोजी सायंकाळी 5:30 ते 7 वाजण्याच्या दरम्यान साठे वस्ती येथे घडली होती. या प्रकरणी 5 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. सुदर्शन काळभोर असे आत्महत्या केलेल्या तरुणाचं नाव आहे. याबाबत विजया काळभोर यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार निकिता ससाने, शुभम ससाने, स्वयं ससाने, अशोक ससाने आणि एक महिला यांच्यावर IPC 306, 504, 506, 34 नुसार गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांचा मुलगा सुदर्शन काळभोर याला लग्न करण्यासाठी बळजबरी केली. लग्न न केल्यास बलात्काराचा गुन्हा दाखल करण्याची धमकी आरोपींनी दिली. आरोपींकडून होत असलेल्या त्रासाला कंटाळून फिर्यादी यांच्या मुलाने राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. आरोपींवर गुन्हा दाखल करण्यासाठी फिर्यादी यांनी प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी फौजदारी न्यायालय क्रमांक 7 SG Barde यांच्या न्यायालयामध्ये दाद मागितली होती. न्यायालयाने 11 जुलै रोजी फौजदारी प्रक्रिया संहिता कलम 156(3) प्रमाणे तपास करून त्याबाबतचा अहवाल न्यायालयामध्ये सादर करण्यास लोणी काळभोर पोलिसांना आदेश दिले होते. त्यानुसार पोलिसांनी तपास करून आरोपींवर गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस करतायत.